नमस्कार. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्याबाबत पहा, महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आहे. दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसचा जी आर याद्वारे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आला आहे. कोणाला मिळाला आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि काय आहे स्वरूप या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे, जाणून घेऊया. पहा, प्रस्तावना आहे की महाराष्ट्र राज्यात कोणत्याही क्षेत्रामध्ये उच्चतम काम करणाऱ्या मान्यवर व्यक्तीस महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान केला जातो. पहा, म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्याची उच्चतम काम करण्याची पातळी आहे, म्हणजे त्या ठिकाणी जो श्रेष्ठ व्यक्ती आहे त्या श्रेष्ठ व्यक्तींना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला जातो. तर सन दोन हजार चोवीस या वर्षासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे की सन दोन हजार चोवीस या वर्षासाठीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार माननीय श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांना या शासन निर्णयान्वये जाहीर करण्यात येत आहे. पहा, म्हणजेच सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा ज्येष्ठ शिल्पकार माननीय श्री राम सुतार साहेब यांना जाहीर झालेला आहे. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी जनरल नॉलेजचा देखील महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळाला, तर त्याचं उत्तर आपल्याला या जी आरद्वारे सांगता येईल. माननीय श्री राम सुतार साहेब यांना, ज्येष्ठ शिल्पकार ते कोण होते हे देखील महत्त्वाचं आहे. तर ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना या ठिकाणी दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे स्वरूप काय आहे, तर पंचवीस लाख रुपये रोख, मानपत्र, मानचिन्ह आणि शाल असे या पुरस्काराचं स्वरूप आहे. पहा, म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप काय आहे हे देखील तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. म्हणजे पंचवीस लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह आणि शाल असं या महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप आहे. म्हणजे दोन हजार चोवीसचा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे तो श्री राम सुतार यांना मिळालेला आहे आणि ते ज्येष्ठ शिल्पकार आहेत आणि त्यांचं महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं स्वरूप पंचवीस लाख रुपये, मानपत्र, मानचिन्ह आणि शाल असं आहे. पहा, हा जो सदर शासन निर्णय आहे महाराष्ट्राच्या W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संगणक संकेतांक क्रमांक त्या ठिकाणी वीस पंचवीस झिरो तीन वीस अठरा शेहेचाळीस चाळीस पासष्ट तेवीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. पहा, म्हणजे आता डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करूनच या ठिकाणी शासन निर्णय होत असतात. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येते की महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा दोन हजार चोवीसचा माननीय श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांना देण्यात आलेला आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. सन दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार माननीय श्री राम सुतार ज्येष्ठ शिल्पकार यांना. सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.